तर नमस्कार गाववाल्यांनो, पहिल्यांदा आणलेली पत्रिका ही घराच्या देवारात म्हणजे देव असता घरात, त्या देवाच्या समोर ठेवली. आता आईनसुद्धा नमस्कार केला आणि देवारात आम्ही पत्रिका ठेवल्यानंतर 22 डिसेंबरला असा माझा लग्न. तर आता आम्ही जातो, आई, मी आणि पप्पा आणि काका, आमच्या केळूसगावचा ग्रामदैवत तारदेवी आईच्या मंदिरात तारदेवी आईच्या चरणी पत्रिका ठेव. तर फायनली मी मंदिरात पोचले. कांते काकांनी मंदिराचा दरवाजा उघडल्याने आणि नंतर भाई काकांनी पत्रिका ठेवल्याने, कांते काकांनी नंतर गाराणा घातल्याने.
निमंत्रणाप्रमाणे पूर्णपणे जे काय कार्याचे विचार असतात, दोघांचे विचार एकामध्ये जसे आपले कार्याचे विचार आपल्या विचार विचार जुळले असतात, त्याप्रमाणे पूर्णपणे आपल्या किती तारीख?
आणि गाराणा घालून झाल्यानंतर आईकडे तो नारळ दिल्याने आणि नंतर प्रत्येकाक तीर्थ आणि प्रसाद म्हणून केळा दिल्याने आणि त्या तर झाल्यानंतर आम्ही आमच्या भगवती आईच्या मंदिरात जाऊक निघालो आणि भगवती आईच्या मंदिरातसुद्धा फायनली मी पोचलो आहे. आणि नंतर आईन बेल वाजवल्या आणि भगवती आईचं दर्शन घेतलो आणि गाभाऱ्यात जाऊन आईनंतर आणलेली पत्रिका भगवती आई.